नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचा पण ब्लाऊज शिवल्यानंतर अस्तर ढिलं पडतं का, लूज बसतं का अस्तर स्टिच केल्यानंतर ब्लाऊज, किंवा चुन्या पडतात का अस्तरला, ह्या सगळे प्रॉब्लेम होत असतील तर मी कशी अस्तर जोडते, माझी टेक्निक कोणती आहे अस्तर जोडण्याची आणि अगदी पाच ते सहा मिनिटात अस्तर जोडून मी ब्लाऊज कसा परफेक्ट फिनिशिंगमध्ये अस्तर माझं बसतं याची टेक्निक मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बाहीपासून सुरुवात करायची, उलटं सुलटं कापड बघून घ्यायचं आहे आणि असं डिझायनर जर कापड असेल आपल्या डिझाईनमध्ये तर कापडाची उलटी सुलटी बाजू बघून दोन साईडला दोन बाजूच्या बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत आपल्याला या पद्धतीने अस्तर. आणि मी अस्तर खाली ठेवले कारण माझी ही वरची बाजू आहे ती उलटी आहे ब्लाऊजची आणि सुलट्या बाजूकडून मी अस्तर ठेवलेले आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अस्तर ठेवून खाली जेवढा आपण शिलाई मार्जिन सोडलेलं असतं अस्तरच्या बाहीला कटिंगच्या वेळी एक इंच शिलाई मार्जिन सोडलेलं असतं तर अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची. त्यानंतर अस्तरच्या साईडला ही टीप ढकलून त्यावरून आपल्याला एक दाब टीप टाकून घ्यायची. दाब टीप टाकल्याने फिनिशिंग छान दिसते बाहीची किंवा प्रेस केल्यासारखी टीप चिटकून बसते. त्यानंतर आपल्याला पुढचा पार्ट घ्यायचा आहे कटोरीचा. कटोरीच्या पार्टला आपल्याला टक्स आखून घ्यायचे आहेत डार्क करून आणि नंतर थाप मारून दुसऱ्या कटोरीवर पण उमटवून घ्यायचे. आणि आता इथे बघा बरोबर मी दोन्ही ह्या क अस्तरच्या कटोऱ्या मध्ये ठेवून घेतल्या, म्हणजे की मेन फॅब्रिकची एक कटोरी उचलून अस्तरचे दोन्ही कटोऱ्यामध्ये ठेवून एका बाजूची कटोरी पूर्ण बाजूला काढून ठेवली आणि दुसरी मी अस्तर अटॅच करण्यासाठी घेतली. तर आता माझं हे मेन कापड कमी होतं थोडं, त्यामुळे मी जास्त मार्जिन ठेवलेलं नाही आहे अस्तरच्या बाहेर. तर इथे तुम्ही कटिंग करते वेळीच मेन फॅब्रिक जे आहे ते अस्तरपेक्षा अर्धा अर्धा इंच <coughs> बाहेरून कट करायचं, म्हणजे की आपल्याला हे स्टिच करते वेळी म्हणजे अस्तर जोडते वेळी पटकन अस्तर जोडून होतं. आणि मग एकदा का टीप मारून झाल्यानंतर मग आपल्याला ते एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते कट करून टाकायचं असतं. आता परत एकदा बघा, मी वरचा एक भाग काढून घेतला कपडा फॅब्रिकचा आणि मधोमध ह्या दोन अस्तरचं कापड ठेवलं आणि एक तिकडे आणि एक इकडे या साईडला करून घेतले. किंवा मग तुम्ही पाट्यावर आपल्या मशीनच्या समोरासमोर लावून घेतलं तरी तुमची एकाच बाजूचा पार्ट तयार होणार नाही.
आता डिझाईनच्या कापडामध्ये आपल्याला लक्षात येतं उलटं कापड आणि सुलटं, पण जर डिझाईनचं कापड नसेल, प्लेन असेल तेव्हा मात्र आपली गफलत होते आणि मग एकाच साईडचे दोन्ही पार्ट तयार होतात. त्यावेळी मग समोरासमोर दोन्ही भाग ठेवून घ्यायचे आणि मग अस्तर ठेवायचं, म्हणजे की एकाच साईडचे पार्ट तयार होणार नाहीत. आणि थोडीशी आपली ही टीप जी आहे ती मोठी करायची, म्हणजे की जर आपण तीन वरची टीप जर ब्लाऊज शिवायला घेत असू मशीनची तर आपण ही ते पाचची टीप करून घ्यायची. पाचची टीप ही मोठी, माझ्या मशीनला पाचची टीप सर्वात मोठी आहे, ती टीप करून घेत असते आणि फटाफट मी कडेने टिपा मारून घेत असते. एकदम पटकन होऊन जातात या टिपा मारून. आणि ह्या काय आपल्याला फायनली टिपा नसतात, त्यामुळे उसवली तरी काय प्रॉब्लेम नसतो. उसवत तर नाहीच, पण उसवण्याची शक्यता कमी असते. आणि जरी उसवली तरी आपण हे फक्त अटॅच करण्यासाठी टीप मारून घेत असतो. मेन टिपा तर आपल्या ब्लाऊज शिवताना ब्लाऊजला बसत असतात. आता क्रॉस पट्टीसुद्धा जेमतेम हवी तेवढी कट करून घेतली आहे आणि मी त्याच पद्धतीने एक सुलटी एक उलटी अशी करून बरोबर सुलट्या बाजूनी अस्तर लावून घेतलेला आहे, कारण आपल्याला ही पलटी मारायची आहे. आणि कटोरी आणि कटोरीचा भाग आपण अस्तर उलट्या बाजूनी अस्तर जोडलं. आता इथे सुद्धा आपल्याला हात शिलाईचा त्रास नको म्हणून या पद्धतीने अस्तर जोडून डायरेक्ट टिपा मारून टाकायच्या. त्यानंतर पाठीचा भाग घेतलाय मी, तो सुद्धा व्यवस्थित हंतरून घ्यायचा. आणि हवं तर तुम्ही नवीन शिकत असाल तर पिना लावून घ्या पाठीच्या भागाला, म्हणजे गळा इकडे तिकडे सरकणार नाही आणि अगदी व्यवस्थित छान प्लेन तुमचा अस्तर बसेल. आता आमचा सराव झाल्यामुळे व्यवस्थित अस्तर लावून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा जे टीपच्या बाहेर फॅब्रिक दिसतंय ते कट करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. त्यानंतर आपल्याला अस्तर पलटी करून एक दाबटीप टाकून घ्यायचे अस्तरवरून. कोणतीही दाबटीप आपल्याला आतल्या साईडला जाईल अशीच टीप मारायची नेहमी, कारण सुलट्या बाजूनी टीप दिसता कामा नये ब्लाऊजवर, म्हणजे छान फिनिशिंग दिसते ब्लाऊजला. इथे आता हाताने ब्लाऊज व्यवस्थित करून एक दाबटीप परत एक मारून घ्यायचे, म्हणजे की अस्तर आणि ब्लाऊज वर खाली सरकत नाही. आणि कोणतेही कापड वळवताना काय करायचे, सुई आतमध्ये ठेवायची आणि फॅब्रिक आपला हा दाब उचलून फॅब्रिक वळवून घ्यायचं, म्हणजे की टीपची जी दिशा आहे ती बदलत नाही सुई कापडामध्ये खोचलेली असल्यामुळे. अशा रीतीने आपले हे अस्तर तर सगळीकडून जोडून झालेले.
व्यवस्थित हाताने अस्तर आणि फॅब्रिक यांचा मेळ घालूनच टीप घालायची, म्हणजे तुमची अस्तरलाही चुनी पडणार नाही किंवा फॅब्रिकही लूज बसणार नाही अस्तरवर. अशा पद्धतीने दोन्हीही कापडाचा मेळ घालतच अस्तर जोडायचं असतं, म्हणजे कोणतंही कापड कमी जास्त होणार नाही. तर या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब न करता जर बघत असाल हा व्हिडिओ तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. आणि त्यानंतर आता आपले हे सगळे पार्ट जोडून झालेले आहेत अस्तरला आणि नंतर आता अगदी अस्तरच्या काटोकाट कटिंग करून घ्यायचे, जे एक्स्ट्रा फॅब्रिक आपलं आहे ते फिनिशिंगमध्ये कटिंग करायचे आहे.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
या पद्धतीने तुम्ही जर अस्तर जोडलं तर तुमच्या पण ब्लाऊजला कधीही अस्तरला किंवा फॅब्रिकला चुन्या येणार नाहीत. आणि ही पद्धत माझी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका व्हिडिओला आणि शेअर पण करा आणि कमेंट्स करा तुमच्या काय क्वेरीज असतील तर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगबाबत. तर या पद्धतीने आपले हे सगळे पार्ट आता आपण कट करून घेऊयात. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आपल्याला कमेंट्स भरपूर येतात की ऑनलाईन क्लासेस चालू करा, तर मी ठरवलेलं आहे येत्या आठवड्यात आपले हे बॅचेस चालू होणार आहेत. तर एक बॅच तर तयार झालेली आहे. अजून कोणी इच्छुक असाल तुम्ही ऑनलाईन क्लास करण्यासाठी तर सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस नऊ शून्य दोन या नंबरवर संपर्क साधा, हाय बोला आणि क्लासबद्दल माहिती तुम्हाला तिथे भेटून जाईल. अशाच पद्धतीने आपण हे जे एक्स्ट्राचं सर्व फॅब्रिक आहे ते कट करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर लगेच आपल्याला कटोरीलासुद्धा टक्स कट करून घ्यायचे आणि टक्स डार्क करून घ्यायची, दुसऱ्या टक्स कटोरीवर छापून घ्यायची. म्हणजे की काय होतं, एकदम व्यवस्थित परफेक्ट टक्स मागे पुढे होणार नाही. आणि त्यानंतर आपण ब्लाऊज शिवण्यापूर्वीची ही तयारी असते सग सर्व. तर या पद्धतीने मी ब्लाऊजची पूर्ण तयारी करून घेत असते. आणि जर लवकर पटापट ब्लाऊज शिवण्यासाठी काय काय ट्रिक्स वापरायच्या, तर जे आपले ब्लाऊज शिवायचे आहेत त्यांचे दोरे काढून घ्यायचे, रिळा भरून घ्यायच्या. त्यानंतर मग काय होतं, दोरे शोधायलाच खूप वेळ जातो किंवा रीळ भरण्यातच वेळ जातो. असं न होता पटापट आपल्याला मग स्टिचिंगला ब्लाऊज घेता येतात. आणि जर एकाच कस्टमरचे असतील ब्लाऊज तर सगळे ब्लाऊज एकाच वेळी कट करून घ्यायचे. दुसऱ्या कस्टमरचं नंतर कट करून घ्यायचं, कारण आपल्याला एक एक ब्लाऊज कधी शिवायला येत नाही, कमीत कमी दोन ब्लाऊज तरी असतातच. आता इथे बघा मला बाहीला फॅब्रिक कमी पडलंय, तर माझी टेक्निक बघा काय आहे बाही जोडण्याची, म्हणजे बाहीला जोड लावण्याची. मी लावते तसं तुम्ही बाहीला जोड लावलात तर जोड लावतो तिथे अजिबात ब्लाऊज पिसकटत नाही बघा. आणि तर बघा डायरेक्ट बाहीला जोड लावून आधी घेतला आणि नंतर अस्तर जोडलं की ब्लाऊज जिथे जोड लावलाय तिथे ब्लाऊज पिसकटतो. अशा पद्धतीने तुम्ही बाहीला जोड लावला तर ब्लाऊज फाटेपर्यंत हा जोड काय उसवत नाही. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने जोड लावा, तुमचासुद्धा छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसेल आणि जोडच्या इथे अजिबात धागे निघणार नाहीत किंवा ब्लाऊज उसवणार नाही, कस्टमरची तक्रार कधीच येणार नाही या बाबतीत तरी. अशा पद्धतीने बाहीची सुद्धा फिनिशिंग करून घेतलेली आहे मी. आणि तुम्ही सुद्धा ब्लाऊजला बाही कशी जोडता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही ट्रिक्स तुम्हाला आवडली का, फायद्याची वाटली का, हे पण मला जरूर कळवा कमेंट करून. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर या पद्धतीने मी दोन्ही बाह्यांना जोड लावून घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ इथेच मी थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूयात अशाच एका अनोख्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.